दीड दिवसाच्या बाप्पाच्या विसर्जनासाठी महानगरपालिका सज्ज झाली आहे. पालिकेकडून पहिल्यांदा ग्रँड एंट्री दादर या ठिकाणी बनवण्यात आली आहे. भाविक बाप्पाला ग्रँड एंट्री मधून आणून विसर्जन करणार आहेत. दादर येथे तीन कृत्रिम तलाव उभारण्यात आलेत, एक मोठा, दोन छोटे तलाव. सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत, तर सर्व ठिकाणी पोलीस, बीएमसी अधिकारी नजर ठेवणार आहेत. तर आपण पाहतोय दीड दिवसाचा बाप्पा, आज त्या बाप्पाला खरं तर अ, निरोप देण्यात येणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासन सज्ज झालेलं आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांनी. पाहूयात.
तुम्ही ही ग्रँड एंट्री बघत असाल, ही ग्रँड एंट्री कोणत्या लग्नाची नसून ही ग्रँड एंट्री आपण बघितलं तर दीड दिवसाच्या बाप्पाच्या विसर्जनाची आहे. मुंबई महानगरपालिकेकडून आपण बघितलं दीड दिवस दीड दिवसाच्या बाप्पाला आज निरोप देणार आहे, त्यासाठी ही ग्रँड एंट्री बनवण्यात आलेली आहे. आणि अशी सुंदर ग्रँड एंट्री पहिल्यांदाच महानगरपालिकेकडनं बनवण्यात आलेली आहे. आणि त्या-, त्याचबरोबर या ठिकाणी आपण बघू शकतो बाप्पा या ठिकाणी बसवण्यात येणार आहे आणि या ठिकाणी आपण सेल्फी काढू शकतो. यासाठी हा सेल्फी पॉईंट सुंदर अशा फुलांनी सजवण्यात आलेला आहे. आणि आपण बघू शकतो आता आपण दादर या ठिकाणी आहे. दादर या ठिकाणी तीन कृत्रिम तलाव हे उभारण्यात आलेले आहे. त्यामध्ये एक मोठा कृत्रिम तलाव आहे आणि दोन छोटे कृत्रिम तलाव आहेत. मोठा कृत्रिम तलाव आपण बघितलं तर नऊ फीट खोल आहे, तर दोन कृत्रिम तलाव आहेत ते आपण बघितलं सात फीट खोल आहे आणि त्या दोन कृत्रिम तलावामध्ये शाडूच्या मातीचं मूर्तीचं विसर्जन हा करण्यात येणार आहे. तसंच आपण बघितलं या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे स-, सर्वत्र ठिकाणी लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून सर्वत्र ठिकाणी नजर ठेवू शकतो. तसंच आपण बघितलं तर मोठी, अ, एल ई डी स्क्रीन या ठिकाणी ही लावण्यात आलेली आहे, जेणेकरून सर्व क-, जो हा कार्यक्रम आहे दीड दिवसाचा तो पूर्णपणे आपण त्या प्रेक्षेपण बघू शकतो. तसंच नियंत्रण कक्ष असेल, स्वागत कक्ष असेल या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. अ, पोलीस अधिकारी असेल तसंच बी एम सी अधिकारी असेल या ठिकाणी बसून सर्वांवरती लक्ष ठेवणार आहेत. आणि आपण बघितलं या ठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. विद्युत रोषणाई संपूर्ण तयारी ही महानगरपालिकेकडनं करण्यात आलेली आहे आणि पूर्ण दक्षता ही महानगरपालिकेकडनं घेण्यात आलेली आहे. आणि आपण बघितलं तर संपूर्ण ठिकाणी दोनशे चार कृत्रिम तळे हे उभारण्यात आलेले आहेत महानगरपालिकेकडून. व्हिडिओ जर्नलिस्ट ललितसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.